पालक म्हणून बाळाला सगळं योग्य आणि पौष्टिक द्यायचं असते. बाळ जेव्हा 6 महिन्याचे होते आणि वरचे जेवण चालू करते तेव्हा विशेष म्हणजे आपण बाळाला फळं खायला घालतो. तेव्हा बाळ फळे खायला विरोध करते किंवा बाळ फळं सांडतं आणि तेव्हा आपण गोंधळून जातो. मग मी शोधला एक सोपा आणि सुरक्षित उपाय, बेबीचा fruit nibbler. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही फळे ठेवू शकतात व बाळ ते अगदी सहजपणे चावून खाते. फळं खाल्ल्याने बाळाला मिळतात नैसर्गिक कॅल्शियम, आयर्न आणि महत्त्वाचे व्हिटॅमिन्स. हे फक्त निबलर नाहीये तर दात येणारा होणारा त्रास सुद्धा यामुळे कमी होतो. हे निबलर विशेषतः बाळासाठी बनवले आहे, ते सेफ आहे आणि BPA free आहे. फूड ग्रेड सिलिकॉनपासून ते बनलेले आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे. अगदी सहज ते धुतासुद्धा येते. यामुळे बाळही खुश होते आणि पालकही. तर मग लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमच्या बाळासाठी आजच प्रोडक्ट ऑर्डर करा.